खूपच सुंदर, खूप सुंदर, म्हणजे खूपच सुंदर. मी आत्तापर्यंत खूप खूप कार्यक्रम बघितले. मी आहे ना दिग्दर्शन, आम्ही भरपूर राजकारणामध्ये बरोबर, आम्ही शाळेमध्ये संचालक, मी असे कार्यक्रम भरपूर बघितले, पण असा कमी वेळेमध्ये अचूक कार्यक्रम, अचूक टाईम टेबल ठेवून कार्यक्रम हा मी पहिला बघितला. आणि मधून मधून त्यांच्यामधून अशी वाक्य येणं, बाबा बाबा बाबा, म्हणून जसे त्यांच्या तोंडून येणार, खरंच सांगतो, सरस्वती, सरस्वती, अक्षरशः सरस्वती आहे.
अरे बाप,
मी माझ्या मिसेसशी बोलत होतो, मी पहिल्यांदा असं कार्यक्रम बघतोय, पहिल्यांदाच अँकरिंग बघतोय. खरंच सुरेख, खूप सुरेख.
धन्यवाद सर, क्या बात है.
तंतोतंत म्हणजे तंतोतंत म्हणजे ज्या ज्या टायमिंग, कुठल्या टायमिंगला कुठलं सॉन्ग, कुठलं मॅचिंग, कुठला कोणा कुठल्या टायमाला कशी अँकरिंग किंवा कुठल्या टायमाला कोणती अँकरिंग कधी देणार, हे एकदम हॅट्सऑफ आहे.
हा बोला सर. क्या बात है, क्या बात है. थोडासा वेळ काय मिळाला तर अजून पुरवलं असतं.
एकदम.
नाही, तुम्ही तरी तो बरोबर कार्यक्रम वेळेमध्ये बरोबर पार पाडला.
येस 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 येस.
म्हणजे नऊ वाजता जो पार पडणार होता ना, बरोबर सव्वा दहाला.
आपले तीन मनोगत खूप लॉंग झाले. तो जर वेळ मिळाला असता, आता ते सांगायला नको, ते कुठले आले, पण ते महत्त्वाचे होते. तर तो वेळ मिळाला असता मला चित्र अजून वेगळं असतं.
पण तुम्ही मिमिक्री खूप छान केली.
माझी मिमिक्री चाळीस आवाज आहे.
लता मंगेशकर.
मिमिक्री एकदम.